नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया कमी साहित्यामध्ये झटपट अशी बनणारी रेसिपी म्हणजे चवळी बटाटा भाजी. तर आपण चवळी बटाटा भाजी कशी बनवायची ती सुरुवात करूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम एका कुकरमध्ये तेल घेतलं आहे, त्यामध्ये जिरं मोहरी जिरं मोहरी चांगली तडतडली आहे. तर त्यामध्ये मी लसूण पाकळ्या अशा सोलून ठेचून घेतल्या आहेत. त्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा थोडासा लालसर व्हायला द्यायचा. थोडासा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये एक टॅमॅटो बारीक चिरलेलं. ही झटपट अशी होणारी रेसिपी आहे, नक्की घरी ट्राय करा. आणि चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. तर कांदा टॅमॅटो मस्तपैकी नरम झाला आहे. तर त्यामध्ये आपण टाकूया चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये आपण लाल तिखट एक चमचा, त्याच्यामध्ये आपण थोडा तेवढं मिक्स करून घ्यायचं. परत सर्वप्रथम एवढं आपण याआधी एक मी चवळीची रेसिपी केली, त्याची लिंक देते मी. थोडीशी हळद. तर आपली मस्त चवळी चांगली हे बघा फुगली आहे. रात्रभर भिजल्यानंतर त्यामध्ये एक बटाटा कापून घेतला आहे. तर ते चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं दोन तीन वेळा आणि त्यामध्ये ॲड करायचं. ते मस्तपैकी मसाला चांगला तेल सुटलं ह्यालाही कांदा टमॅटोला आणि मस्तपैकी. तर यामध्ये आपण जे आपण कडधान्य धुतलं आहे चवळी आणि बटाटा ते ॲड करायचं आहे. थोडंसं वाटण टाकलं आहे मी इकडे. वाटणाची रेसिपी लिंक मी देते तुम्हाला. तसंही वाटण तुम्ही घरी नक्की करून ठेवा, आठ दिवस नक्की पुरेल असं. त्यामध्ये चवळी बटाटा चवळी बटाटा चांगला मिक्स करून घ्यायचा त्यामध्ये कांदा टॅमॅटो वाटणामध्ये आणि थोडंसं पाणी, नॉर्मल आपण पाणी जेवढं ओततो त्याप्रमाणेच ओतायचं आहे, जास्त ओतायचं नाही. आणि कुकरला आपण दोन तीन शिट्ट्यांमध्ये आपला चांगली बटाटा भाजी मस्त होईल झटपट अशी. ही टिफिनसाठी तुम्ही झटपट करू शकतात भाजी. तर कुकरला झाकण लावून अशी तीन शिट्ट्या द्यायच्या. ही अशी मस्तपैकी चवळी बटाटा रस्सा भाजी मस्त झाली आहे. घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडतं शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका.